हायकोर्ट भरती क्लरिकलची तयारी आपण करतोय आणि शिपाईची तयारी करतोय, दोन्ही ठिकाणी. क्लर्क भरतीला 10 मार्क्स या ठिकाणी मराठीला आहेत आणि त्याच्यासोबत शिपाई भरतीला जवळपास 4 ते 5 प्रश्न मराठीचे येत आहेत. त्यामुळे स्पेशल टेस्ट बनवली आहे. वाक्प्रचारावरची आजची टेस्ट आहेत. आपल्याला प्रश्न बघायचे. पायमल्ली करणे या वाक्प्रचाराचा अर्थ लिहा. बघा, पायमल्ली करणे 30 प्रश्नांची ही टेस्ट आहे. सगळे 30च्या 30 प्रश्न सोडवा. 30 पैकी तुमचे बरोबर किती येतात ते जरा बघा. पॉज करत उत्तर लिहित चला. माझं उत्तर जे येतं ते चेक हे करत चला, क्रॉस चेक करत चला. बघूया. पायमल्ली करतोय म्हणजे काय? पाठीशी उभं राहतोय, धुडकावून लावतोय, वाटेल तसं वागतोय, सरळपणाने वागतोय. आपण म्हणतो बघा, ते नियमांची पायमल्ली करतात, नियम पायदळी तुडवतात मोठे राजकारणी लोक, असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ते धुडकावून लावतात. पायमल्ली करतात म्हणजे काय? धुडकावून लावतात, लक्षात ठेवा. पुढे खस्ता खाणे, काय? खस्ता खाणे या वाक्प्रचाराचा उपयोग करा. काल जत्रेत पोटभर खस्ता खाल्ल्या. त्याच्यानंतर आई वडील मुलांच्या भल्यासाठी खस्ता खातात, त्याचे खस्ता खाऊन पोट भरले आणि सागर दिवस रात्र खस्ता खातो. खस्ता खाणे बघा, खस्ता म्हणजे काही नाश्ता करणे नाहीये. काल जत्रेत मस्त खस्ता खाल्ला, हा अजिबात नाही. किंवा खस्ता खाऊन पोट भरले, काही खाण्याचा पदार्थ नाही खस्ता. खस्ता म्हणजे अडथळे येणे, काहीतरी प्रॉब्लेम्स येणे, खस्ता खाणे. काय आई वडील मुलांच्या भल्यासाठी खस्ता खातात, मेहनत घेतात, धडपडतात, त्याच्यासाठी खस्ता खाणे हा वाक्प्रचार वापरला जातो. पोटात चिमटा घेणे म्हणजे काय? संपवणे, भीती वाटणे, अर्धपोटी राहणे, पळून जाणं. जसं आई वडील मुलांसाठी खस्ता खातात तसंच ते पोटात चिमटा सुद्धा घेतात. गरीब घरातले जे असतात ते काय अर्धपोटी राहतात, मुलांना देतात, स्वतः अर्धपोटी राहतात. ओके, पुढे त्यास म्हणतो आम्ही. आणि मांडलिक होणे म्हणजे काय? वाक्प्रचाराचा अर्थ अशक्य कल्पनामध्ये गुंतून राहणे, छोट्या राज्याच्या राजाने मोठ्या राज्याच्या अधीन जाणे, मन अतिशय आनंदित होणे, मनातल्या मनामध्ये संतापत राहणे, मांडलिकत्व स्वीकारणे. जुन्या काळात काय असायचं? मोठे मोठे राजे असायचे, ते युद्ध करायचे आणि समोरचा लहान राजा हरला की त्याचं राज्य काही ते घ्यायचे नाही. ते त्याला म्हणायचे की बाबा चाल, आम्हाला एवढं एवढं तू आमच्या अंडरमध्ये असणार, मी राष्ट्रपती आणि तू राज्यपालासारखं आम्ही सांगू तसं काम करणार, आम्हाला विशिष्ट टॅक्स देणार, आमचं मांडलिकत्व स्वीकार, तुला सोडतो, तुला मारत नाही आम्ही. तो यस म्हणायचा, एक विशिष्ट टॅक्स ठरवून घ्यायचा आणि तो छोटा राज्याचा राजा जो होता तो मोठ्या राज्याच्या अधीन राहायचा, त्यांचे आदेश पाळणं त्याला बंधनकारक होते. मांडलिक होणे असं त्यास म्हणतात. पुढे डोंगारा पिटणे म्हणजे काय? बघा, डोंगारा पिटणे, खल करणे, वाचा बसणे, भडका उडणे, जाहीर करणे, डांगोरा पिटणे, डांगोरा पिटणे. बघा काय भानगड आहे. आपण म्हणतो ना, अरे काय त्याला थोडंसं काय लहानशी पोस्ट निघाली तर काय डांगोरा पिटतोय, हा याला त्याला सांगत सुटला आहे. म्हणजे इथे खल करणे तर नाही, खल करणे म्हणजे काय, एखाद्यासोबत डोकं लावणे, काहीतरी बडबड करणे, बिनकामाचं व्यर्थ भांडण करणे. वाचा बसणे म्हणजे काहीच बोलत नाही भाऊ, भावाचं तोंड शिवलंय. भडका उडणे म्हणजे अचानक काहीतरी स्फोट होणे, स्फोट म्हणजे ते आग लागणे नाही, काहीतरी अचानक मोठी न्यूज येणे, भडका उडतोय, लोकांमध्ये संताप होतोय. पण इथे डांगोरा पिटतोय म्हणजे जाहीर करतोय, भाई आपलं काम झालं, हा आपण लागलोय नोकरीला, हा चला आता आत्ता पुढे बघतोय. आता कळी खुलणे, आता डांगोरा कधी पिटतो तो, त्याची कळी खुलली की मग तो डांगोरा पिटतो. डोळ्यापुढे काजवे चमकणे, खुश होणे, विरस होणे, डोळे पाणावणे. कळी खुलली, कळी खुलली, खुश झालाय तो. हा तिने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याची कळी खुलली. पुढे जातोय आपण. हा हमरी तुमरीवर येणे, हा अय अय असं अरे तुरेवर लगेच येणे. काय, विशाल आणि सूरज हमरी तुमरीवर येताच अमोल घटनास्थळावरून निघून गेला. हमरी तुमरी एकत्र आल्याने त्यांचे बळ वाढले. तुम्ही बागेत हमरी तुमरी खेळत होते, ते काही इट्टू दांडेसारखं खेळ नाहीये तो, फुगडी फुगडी नाहीये. सचिन आणि आलोक यांची मैत्री म्हणजे हमरी तुमरी. ये हमारा हम इसके ऐसा नाही हो. हमरी तुमरी म्हणजे भांडण करणे. विशाल आणि सूरज हमरी तुमरीवर आले, आधी चाललंय गोड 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 गोड, हा, आणि नंतर मग अचानक झाली एक कोणीतरी काढली खोड आणि मग आले ते हमरी तुमरीवर. हा बघा, हातपाय गाळणे, धीर चेपणे, हातपाय धुणे, धीर सोडणे, धीर धरणे. हातपाय गाळले त्याने, परीक्षा जवळ येण्याच्या आधीच हातपाय गाळून टाकले त्याने, अभ्यास दिला सोडून. हा हातपाय गाळणे. बघा 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्ही देणार आहे. हातपाय गाळणे म्हणजे धीर सोडला आहे त्याने, धीर सोडून दिला आहे, शेवटपर्यंत लढला नाही तो, हातपाय गाळले त्याने. रिकामी जागा. काल रात्री गुणवंतवाडीमध्ये बिबट्याने कुत्र्याचा काय केला? बघा काय करतो बिबट्या कुत्र्याचा, लकडा लावतो, फडशा पाडतो, अंत पाहतो, निभाव लावतो. तुम्ही म्हणाल बिबट्याने कुत्र्याचा निभाव लावला, नाही चालत. अंत पाहिला की बघू किती किती पळतो, किती पळतो, पळ पळ मी आलो, धरू का तुला, धरू का तुला, अंत पाहतोय. हा नाही, डायरेक्ट गळा का पकडतोय, काढतोय, चिरतोय, फाडतोय आणि फडशा पाडतोय. ओके, फडशा या ठिकाणी पाडतोय. पुढे दाती तृण धरणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बघा दाती तृण धरणे, मी तुम्हाला गुडघे टेकणे वगैरे हा आपला झाला आहे वाक्प्रचार कुठेतरी. मनातल्या मनात संतापत राहणे, दात खाणे म्हणतात त्याला, <laughs> दात खाणे. पुढे पराजय कबूल करणे, शरण येणे, दाती तृण धरण्यासाठी हे आहे. खूप बोलणे, चरपट पंजिरी, असा शब्द आहे त्याला. काही न बोलता स्वीकृती देणे, मान हलवणे, नंदी बैल, हा हा डुगू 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 तसं. पुढे फैलावर येणे, हे वाक्प्रचाराचा योग्य अर्थ बघा. फैलावर कान उघडणी करणे, माघार घेणे, भाड्याने घेणे, खजील होणे. त्याला चांगलाच फैलावर आणलं. काय 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फैलावर घेणे म्हणजे त्याने चूक केली, त्याला फैलावर घेतलं, त्याच्या कान उघडला, त्याचा <laughs> असा कान पिळला नाही, कान उघडला, थोडंसं बोलले त्याला. हां, भाड्याने घेणे, खजील होणे, अपमानित होणे असतं ते. पुढे वाखाणणी करणे, कान उघडले मग तो चांगला वागायला लागला, चांगलं काम केलं, मग शाब्बास बेटा, हा लगे रहू. वाखाणणी करणे, स्तुती करणे, लक्ष देणे, वटवट करणे, निंदा करणे नाही, हे निंदा नालस्ती नाही. चहा करणे, आणखी याला समानार्थी शब्द हे काय वाक्प्रचार, चहा करणे. चहा करणे म्हणजे आपलं ते कॉफीवाला चाय नाही, त्या कॉफीचा भाऊ नाही, तर हे स्तुती करणे, चहा करणे, वाखाणणी करणे यासाठी हा वाक्प्रचार येतो. पुढे जळते घर भाड्याने घेणे, जळतंय आणि हा म्हणतो की दे मला भाड्याने. मनातल्या मनात संतापत राहणे, पूर्ण लक्ष देऊन ऐकते, नसता लचण मागे लागून घेणे, मूळ स्वभावाने वागणे. आधीच मॅटर झालंय, त्याच्यात हा उडी टाकतोय, मॅटर काय तापणार आहे, लचाण नसतं लचाण मागे लावून घ्यायचं, बिनकामाचं कुठेतरी तोंड घुपसायचं आणि मग काय जळतं घर भाड्यानं घ्यायचं, असा प्रॉब्लेम. विडा उचलणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय, त्या याने कोणी अफजल खानाने शिवाजी महाराजांना संपवण्याचा विडा उचलला. जुन्या काळात तो विडा असायचा, चला कोण घेतोय कामगिरी, कोण आहे तयार, विडा उचलला, हा मी घेतोय, हा मी घेतोय, काहीतरी स्वीकारतोय. बिडी ओढणे, प्रतिज्ञा करणे, विडा उचलून बाजूला ठेवणे, विडा खाणे, प्रतिज्ञा करतोय मी, भीष्म प्रतिज्ञा कोणती असेल ती करा, पण तो करणारा म्हणजे विडा उचलणारा. कंठस्नान घालणे, आता विडा उचललाय म्हणजे मी येणार, त्याला कंठस्नान घालूनच येणार, त्याशिवाय मी वापस येणार नाही, ते पाऊल ठेवणार नाही, तुम्हाला तोंड दाखवणार नाही, असं तो म्हणतोय. म्हणजे काय, तो सत्कार करतोय, भांडण करतोय, हार घालतोय, ठार मारतोय. कंठस्नान म्हणजे त्याचं म्हणणं मी ठार मारणार, पण त्याचाच कोथळा आमच्या शिवरायांनी बाहेर काढला, त्याचाच आम्ही कंठस्नान त्याला घातला. पुढे खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. बघा, डोळे दिपणे, डोळे दिपणे म्हणजे तुम्हाला मास्तरले लाईट झाली की मग असं डोळे दिपतायत, नाही. टोपी उडवणे, टवाळी करणे, दुसऱ्याच्या टोप्या, याची टोपी त्याला, त्याची शेंगा जोडायची कार्यक्रम. पुढे पदर पसरणे, याचना करणे की बाबा सोडा, माफ करा. पाय उतारा करणे म्हणजे अपमान करणे, पान उतारा, सॉरी पान उतारा आहे, पान उतारा असणार, पान उतारा, अपमान करणे. पण डोळे दिपणे म्हणजे एखाद्यावर आश्चर्यचकित होणे की अरे वाव, काय मोठं यश आहे, एका महिन्यामध्ये तू शिपाई भरतीची किंवा क्लर्क भरतीची पोस्ट काढली आहे, आमचे डोळे तर दिपून गेले. पुढे माशी शिंकणे, एवढा चांगला अभ्यास करत होता आणि शेवटच्या 5 दिवसामध्ये तो आजारी पडला आणि त्याच्या अभ्यासावर माशी शिंकली.
अभ्यासावर माशी शिंकली. हा, अडथळा येणे, कार्य पूर्ण होणे, शुभ शकून, अस्वच्छता. तुम्ही म्हणाल माशी शिंकली म्हणजे काय होणार आहे? 100% अस्वच्छता होणार आहे. पण तसा कार्यक्रम नाहीये, स्वच्छता करावी लागेल. अडथळा येणे, माशी शिंकणे म्हणजे काय? अडथळा येणे, लक्षात ठेवा. पुढे जातोय, कळतंय का तुम्हाला? हो सेठ, नाद करायचा नाही, लेक्चर बघत राहायचे, टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन आलं की डान्स करत राहायचा, मस्त गाणी लावायचे आणि मस्त नाचून घ्यायचं. हा, पण अभ्यास करत राहायचा. तिलांजली देणे, तिलांजली देणे वाक्प्रचाराचा अर्थ तीनदा नमस्कार करणे, पाणी देणे, पराभव करणे, त्याग करणे. बघा इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. त्यांनी बघितलं की आपलं आणि हे राजकारणाचं काही जमत नाही, त्यांनी राजकारणाला तिलांजली दिली. म्हणजे काय? त्याग केला. काय केला? त्याग केला, सोडून दिलं ते, त्याच्या नादाला लागायचं नाही, ती आपल्याला भाव देत नाही, याने तिलांजली दिली. आदरांजली नाही बरं, आदरांजली वेगळा विषय आहे. पाचावर धारण बसणे, सूर्योदयापूर्वीची वेळ, खूप घाबरणे, मदत करणे, काम सोडवणे. याने बिबट्या पाहिला आणि याची पाचावर धारण बसली. बघा, बिबट्या पाहिल्यावर पाचावर धारण बसली म्हणजे हा खूप घाबरला. काय? हा खूप घाबरला, पाचावर धारण बसणे. पुढे जातोय मी. चढती कमान असणे, उत्कर्ष होणे, धुंदीत असणे, घर बांधणे, खूप कष्ट करणे. सध्या कसं आहे त्याचं सगळं असं मस्त भरभराट होते त्याची. हा, भात लावेल तिथे, हा ब्लात मारेल तिथे पाणी काढतोय. हा, यस यस, चढती कमान आहे, उत्कर्ष त्याचा होतो आहे, उत्कर्ष होतोय. आदवा तद्वा बोलणे, मग उत्कर्ष झाल्यावर तो आता जमिनीवर राहिला नाही, पायाखालची वाळू सरकली तो विषय वेगळा आहे, पण ते तो आता हवेत गेलाय. तो आता जरा हा आदवा तद्वा बोलायला लागला आहे. गुंफून बोलणे, ताळतंत्र सोडून बोलणे, शिवीगाळ करणे, ज्ञान पाजळणे, हळू बोलणे, ताळतंत्र सोडून बोलणे, शिवीगाळ करणे, यासाठी एक वाक्प्रचार क्लर्क भरतीला विचारला गेलाय, मी तुम्हाला सांगितलं होतं. सांगा बरं मला, झालाय त्यावर प्रश्न आलाय आपला, दोनदा घेतलाय तो. बेगमी करणे म्हणजे काय? बोकांडी बसणे, बाहेर उडवणे, साठा करून ठेवणे, अपमान करणे, बेगमी करणे. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बेगमी करतोय म्हणजे काय करतोय? आलं ठेव, आलं ठेव, साठव साठव, अरे कुठे नेणार, हा कुठे नेणार, साठा करून ठेवणे, बेगमी करणे. कपिला षष्टीचा योग वाक्प्रचार बघा. दररोज येणारी संधी, अतिशय दुर्मिळ संधी, वाईट वेळ, आनंदाचा दिवस, कपिला षष्टीचा योग. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कधीतरी येतोय, ते वडाचं फूल म्हणतात ना तसं, कधीतरी येणारी संधी, अतिशय दुर्मिळ संधी, तिचं सोनं झालं पाहिजे. तुम्हाला न्यायालय भरती म्हणजे तसं सोनं करण्याची संधी भेटलेली आहे.
हा कपिला षष्टीचा योग आहे. ज्याला हा योग करता येईल, उपयोग करता येईल, तो जिंकणार आहे. हात टेकणे, निरुपाय होणे, मरून जाणे, खाली बसणे, स्थिर स्थावर. तुम्हाला हात टेकून बसला, लय दमला होता. हात टेकणे, हात टेकणे म्हणजे निरुपाय होणे. ते दाती तृण धरणे, गुडघे टेकणे, तसाच हा वाक्प्रचार आहे. म्हणजे काही चालत नाही समोरच्या समोर. बाबा चला, त्या सासू सासऱ्यांनी सुनेसमोर हात टेकले. सुना म्हणतील आमचंच काय आठवलं मास्तरला, दुसरं काय आठवा नका. हा एखादं पोट्ट टुकार पोट्ट, त्याचं उदाहरण द्यायला काय झालं होतं मास्तरले. हा चलो पुढे. वाऱ्यावर सोडणे, वाऱ्याने उडून जाणे, दुर्लक्ष करणे, लक्ष देणे. वारा वाहत आहे, ते म्हणाल वाऱ्यावर सोडणे. दिला लाल दुपट्टा उड गया हवे के झोके में, तो लाल दुपट्टा नाही, ते वाऱ्याने उडून जाणं नाही. तू गेलाय तिच्या मागे, पण तिने तुला सोडलंय वाऱ्यावर, तुला काही ती भाव द्याना. ती म्हणते आधी कोर्टात जा, आधी भरती हो, नंतर मग आपण बघू. दुर्लक्ष करते, सध्या वाऱ्यावर सोडलंय आणि याला आता धरावं लागेल अभ्यासाला. तर याने अभ्यासाला वाऱ्यावर सोडलं तर हा भुर्र, हा कुठेच नाही. हा सुपारी देणे, सुपारी खाणे, काम सोपवणे, नेमणूक करणे, स्वागत करणे, निंदा करणे. सुपारी देणे म्हणजे काय? 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सुपारी देणे, सुपारी देणे म्हणजे एखाद्याला भाई होय चलो उसका गेम बजाने का, हा बजाओ, बरोबर आहे, नेमणूक केली आहे भाई, त्याचा कार्यक्रम लावायचा आहे, सुपारी दिली आहे. सुपारी देणं म्हणजे काम सोपवणं, एखादी नेमणूक करणे, हा महत्वाचं आहे. पुढे जातोय. ब्रह्मांड आठवणे म्हणजे काय? देवाची आठवण, खूप आनंद होणे, भीती वाटणे, संकटात सापडणे, विसरणे. 27 नंबरचा प्रश्न आहे. ब्रह्मांड आठवलं त्याला, त्याला तो म्हणायचा भाऊ आपण आहे ना, हे आपण किसी को डरता नहीं, हा आपण क्या आगे सब. हा पण जेव्हा जेव्हा खरोखर संकट आलं मग तेव्हा त्याला ब्रह्मांड आठवलं. भीती वाटणे, संकटात सापडणे. पुढे पोबारा करणे. पोबारा, पोचारा करणे विषय वेगळा आहे. पोचारा माहिती आहे का? ते गावाकडे भिंती असतात त्या जुन्या मातीच्या भिंती, त्याला मग तो पोचारा करतात, ते पोचारा विषय वेगळा. संपवणे, पळून जाणे, अपमान करणे, स्तुती करणे. पोबारा म्हणजे शेपटीला काय लावून धूम ठोकणे, धूम मचाले, पळून जाणे. पुढे जातोय मी. पोबारा करणे, तोंडाला पाणी पुसणे, फसवणूक करणे, जेवण करणे, स्वच्छता करणे, तोंड धुणे, तोंडाला पाणी पुसणे. तुम्हाला पाणी पुसणे म्हणजे तोंड धुण्याचा विषय असेल का? स्वच्छता करणे, पानाने पुस, no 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 no. फसवणूक करणे, काय फसवणूक करणे, जेब कटाई, हा तसाच हा प्रकार. पुढे आनंदाला पारावार न उरणे या वाक्प्रचाराचा कोणत्या प्रसंगामध्ये अयोग्य वापर होईल? परीक्षेमध्ये प्रथम आल्यानंतर आनंदाला पारावार उरला नाही, बरोबर आहे. समोर अचानक साप दिसला आणि हा म्हणतो हा कोणता नागिन डान्स सुरू करतोय, होईल का असं? नाही नाही. बॅटरी लॉटरी लागली, बरोबर आहे. पुढे जुना मित्र भेटला, यस. पण साप दिसला, नो नागिन डान्स, धूम ठोकून हा पळून जाईल. ओके, अशा पद्धतीने हे 25 प्रश्न तुमच्यासाठी. ABHYAS KATTA ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी तुम्हाला क्लर्क, शिपाई, चालक, हायकोर्टच्या बॅचेस आहेत, तलाठी भरती, पोलीस भरती, ग्रामसेवकच्या बॅचेस सुद्धा आहेत. जॉईन करून घ्या, तुमच्यासाठी योग्य दिशेने अभ्यास करण्यासाठी या सगळ्या PDF तुम्हाला त्या बॅचेसमध्ये भेटणार आहेत. धन्यवाद.